उत्तर प्रदेशातील एटा येथे जमिनीतून बाहेर पडलेल्या प्राचीन वडिलोपार्जित तिजोरीचे रहस्य अखेर उलगडले आहे. अधिकाऱ्यांसमोर व्हिडिओग्राफी करताना जुन्या तिजोरीचे कुलूप उघडण्यात आले. कुलूप उघडल्यानंतर तिजोरीतून सोन्याची जोड, चांदीचे मंगळसूत्र व काही कागदपत्रे बाहेर आली. तिजोरीतून बाहेर काढलेल्या वस्तू घरमालकाच्या ताब्यात देण्यात आल्या. तिजोरीचे कुलूप उघडल्यावर आजूबाजूच्या घरांच्या गच्चीवर लोकांची गर्दी जमली. एटा येथील जुन्या पडझड झालेल्या घराचा पाया खोदत असताना एक प्राचीन तिजोरी सापडली. ती पाहण्यासाठी आजूबाजूच्या परिसरातून गर्दी झाली होती. तिजोरीत सोन्याचे दागिने आणि सोन्या चांदीची नाणी सापडल्याचा अंदाज प्रत्येकजण लावत राहिला. तिजोरी बाहेर काढल्याची माहिती स्थानिक पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन ती ताब्यात घेतली. त्यानंतर जिल्हा प्रशासनाला माहिती दिली. मिहाचीच्या जांगरा गावात तिजोरी सापडल्याची माहिती पोलिसांनी जिल्हा प्रशासनाला दिली तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी एसडीएम आणि तहसीलदार सदर यांचे पथक तयार केले. डीएमने टीमसमोर तिजोरी उघडण्याचे आदेश दिले. शुक्रवारी दुपारी अधिकारी गावात पोहोचले आणि त्यांच्यासमोर व्हिडिओग्राफी करून तिजोरी उघडली. तिजोरीत ठेवलेल्या वस्तूंची यादी बनवून घरमालकाला दिली.